इंडियन लेडीज म्हटलं की घरामध्ये काही ना काहीतरी जुगाड लावतच असते, बरोबर आहे. आपण नेहमीप्रमाणे तर पाहिलेलेच आहेत झोपलेले, उसलेले, बसलेले समोसे. आज मस्त असे फुलामध्ये बनवणार आहे आपण एकदम फटाफट आणि सोप्या पद्धतीने. तर मी आहे ए I K रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण मस्त फु फ्लॉवरवाले समोसे. तर चला आता गडबड कशाची, तर लवकर नाश्त्यामध्ये काय बनवायचं ते टेन्शनच खतम करून टाकू. आज फटाफट समोसे बनवू आपण आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर मी घेतलेले हे चार आलू, बघू शकता बॉईल केलेले आहे मस्त. वरची साल काढून घेऊन याचं मस्त अशी स्टफिंग तयार करणार आहे आपण. तर चला फटाफट आपण काय करणार आहे, स्टफिंग तयार आहे. हे घेतलेली आहे मी कढई, याच्यामध्ये टाकलेले आहे दोन चम्मच ऑइल. याला गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये राई टाकणार, जिरा टाकणार. तर गॅसला स्लोच ठेवा, बाराशे रुपयाचा गॅस झालेला आहे. तर कमी गॅसवरच आपण मस्त मसाले भाजून घेऊ, असं काही नाही आहे, मजा करत आहे. तर मी टाकलेलं आहे हे जिरा अर्धा चम्मच आहे. काही हिरव्या भाज्या घेतलेल्या आहे, पाहून घ्या. तर हे घेतलेले आहे मी मटर हिरवे, याला जरासे कुटून घेतलेले आहे, नाहीतर तेलात टाकताच आपल्या अंगावर येण्याची चाल करतात, तर त्याच्यामुळं जरासे कुटून घेऊनच टाका. आणि जरासं सॉफ्ट झाल्यानंतर सर्व भाज्या आपण ॲड करून घेऊ याच्यामध्ये. तसेही आपल्याला चावल्या जातात, नरमच राहतात हे मटर, पण थोडे थोडे आपल्याला सॉफ्ट करून घेतले तर काय फरक पडणार आहे. तर याच्यामध्ये मी दुसरी भाज्या ॲड करणार आहे. एक मिनिट चालू आहे याला मस्त तेलामध्ये. तर मी घेतलेली आहे याच्यामध्ये कांद्याची पाल आणि थोडीशी हिरव्या मिरच मेथीची भाजी, लिंबाचा रस, नंतर घेतलेली आहे काकडी आणि मुळा, याला मस्त बारीक केलेला आहे मी, पाहू शकता. आणि जरासा एक मुठ्ठीभर मी घेतलेला आहे धनिया. ही मी राई जी आहे ना तडका देऊनच ठेवली होती. ही लाल मिरची आणि हिरवी मिरची अशी कुटून घेतली. नंतर अर्ध्या लिंबाचा रस पण घेतलेला आहे. हे सर्व आपण भाज्या याच्यामध्ये एक एक करून ॲड करून घेऊ. हे मी कांद्याची पाल टाकलेली आहे. नंतर मेथीची भाजी टाकीन मी, बारीक कापलेली आहे, मस्त टेस्ट येतो याचा. आणि सर्वच असे हिरवे आपण हिरव्या भाज्या टाकून घेऊ, जिथल्या तुमच्याजवळ असतील तेवढ्या टाकू शकता. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला काही पसंत नसेल तर नकोही टाकू. तिखट तुमच्या टेस्ट हिसा हिशोबानं ठेवू शकता. जसं तुम्ही जास्त टी तिखट खात असाल तर जास्त टाका. तर याला दोन मिनिट द्यायचे आहे. ते पाहू शकता मस्त असे शिजले गेले. याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर मस्त अधिक नरम होऊन जातात. हळद टाकून घेतली मी, अर्धा चम्मच याच्यामध्ये मसाला टाकून घेतला. नंतर लिंबाचा रस टाकून मस्त असं दोन मिनिट चालवायचा आहे. आणि आलू तर आपले बॉईल केलेलेच आहे, ते हातानंच मॅश करून टाकू आपण. हे राई घेतलेली आहे मी, तडकाच घेतला होता करून त्याचा, त्याच्यामुळं मी टाकली नाही सुरुवातीला.
तर आता याला दोन मिनटं अशीच भाजून घेऊ आपण मस्त. स्लो गॅसवरच करायचं आहे सगळे कामं. आणि आलू जे बॉईल आहे त्याला पण हातानंच मॅश करू, कसणी वगैरे काही काम नाही आहे, जास्त भांडे भरून जातात, त्याच्यामुळे हातानं मस्त असे मॅश केले जातात. तर हे काहीतरी राहते की यानं करा त्यानं करा, टाईम वेस्ट करण्याचा मजा राहते ती. आपल्याला टाईम वेस्ट नाही करायचा आहे, फटाफट करायचा आहे. मुलांचे डबे वगैरे बनवायचे असले ना आपल्याला तर फटाफटच करावं लागते. ते रिकामे काम राहतात, यानं कसा त्यानं कसा, असंच फिरवा तसं, त्याच्यामुळं कसं आहे टाईम वेस्ट जाते आणि गॅस पण खूप जळून जाते. त्याच्या चला बचत करू आपण काही ना काहीतरी. हे बा दोन मिनटामध्ये मस्त कसे आपले भाजी शिजल्या गेले आणि मस्त मिक्स झाले आलूमध्ये सगळे मसाले. तर याला आपण बाजूला ठेवून मस्त असं बॅटरचं आपण तयार करणार आहोत. थंड करायला ठेवून देऊ. आता मी घेतलेला एक कटोरा पाहू शकता आणि एकच कटोरा घेतलेला मोठ्या साईजचा मी मैदा. याला असं चाळून घ्या, एक्स्ट्राचं काही याच्यात कचरा वगैरे राहिला तर चाळणीतच अडकूनच राहते. छान असा मस्त चाळून घेतला की सगळं मस्त होऊन जाते. मी घेतलेला आहे चाळून, याच्यामध्ये टाकतो अर्धा चम्मच मीठ आणि एक चम्मच घालायचा आपल्याला तेल. आणि मस्त असं थोडं थोडं करून पाणी ॲड करून आपल्याला याचा एक असा पोळीसारखा असा उंडा लावायचा आहे, जसा डव लावायचा लावायचा आहे. जास्त पाणी घातलं की तुमच्या मैद्याची क्वांटिटी वाढणार बरं काय, त्याच्यामुळं पाणी कमी कमीच टाकून मस्त असं त्याला आटा असा आपल्याला लावायचा आहे. जास्त पाणी टाकू नका. दोन मिनटात मस्त सॉफ्ट असा टाईट आपला आटा तयार होईल. हे बघू शकता मस्त मी टाईट आ लावलेला आहे तो, पाहू शकता. याला आता आपल्याला दोन मिनटं झाकून ठेवायची आहे. दोन मिनटं झालेले आहे, पाहू शकता आता किती मस्त असा आपला टाईट डो लागलेला आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहे, दोन मोठे मोठे गोळे काढून घेऊ याचे आपण. हातानंच मळून घेतलं तरी चालते. हे बघा मी कसे दोन मोठे गोळे केले आणि एका गोळ्याची मी मस्त अशी पोळी लाटणार आहे पतली. तुम्ही पण तशाच पद्धतीने करा, स्टेप बाय स्टेप मस्त फटाफट होते, काही याला जास्त टाईम वेस्ट होत नाही. बस करायची मेहनत राहते फटाफट आणि हायजेनिक राहते बाहेरचे आपण जे चिजा खातो ते. हे पहा मी कशी मस्त अशी पोळी लाटून घेते, छान अशी पातळ, बघू शकता तुम्ही मस्त अशी गोल पोळी लाटलेली आहे. पाण्याचा हात लावायचा नाही, तेलाचा हात लावायचा नाही, पिठाचा पण नाही, अशीच पोळी होते गोल. ही चारू बाजूला आपल्याला एकदम चौकट पोळी का कापून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचे हे काटा आहेत ना ते काढून घ्यायचे आहे आपल्याला. एक डब्यासारखी पोळी आपली तयार होते मस्त पराठ्यासारखी, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये चार भाग करायचे आहे आपल्याला फटाफट.
जरासे लहान मोठे झाले तरी चालेल, अशी काही टेन्शनवाली गोष्ट नाही आहे. होतेच कमी जास्त, माझ्याच्यानं पण होते, तर टेन्शन घ्यायचं नाही, फटाफट करायची काळजी करायची आपल्याला. मी आता याच्यामध्ये फटाफट चारही याला पाणी लावून घेते. हलकं हलकं पाणी लावायचं आहे आपल्याला, जास्त काही लावायचं नाही. बस याच्यामध्ये आपल्याला जे आपण स्टफिंग तयार केली ना, पटापट चारी प याच्यावर पीसेसवर टाकायचे, बघू शकता. आता मी याला कसे कोण याची पकडून शाने मस्त असे चिपून घ्यायचे आहे. तेलामध्ये घाण होत नाही या मसाल्याची, त्याच्यामुळे आपल्याला पॅकिंग चांगलीच करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, दाबून दाबून बसलेले समोसे कसे राहतात, मोठे दिसतात आणि मसाला काही दिसतच नाही त्याच्यात. माझा हात जात आहे वर आणि तुम्हाला काही दिसतच नाही आहे. आपल्या आपल्या धुंदामध्येच आपण काही काम करतो आहे, लक्षात नाही राहत आपल्याला कोणाला दाखवायचं आहे नाही दाखवायचं आहे. तर मी तुम्हाला दुसरी पण दाखवते, पाहू शकता मस्त असे काठ आपले दाबले गेलेले आहे. दुसरी पण मी असाच एक फ्लावर बनवून दाखवणार तुम्हाला. जरासा हात वर खाली जातेच, बघू शकता छान अशी मस्त मसाल्याची स्टफिंग त्याच्यामध्ये पॅक झालेली आहे. तेलामध्ये घाण नाही होणार आपण जास्त अशी पॅकिंग केली की. हे बघा, याचे दोन्ही कान पकडा आणि एक दुसऱ्याला चिपकून घ्या, मस्त पॅकिंग येते. पाण्याचा हात होताच आपला पहिल्यांदा, पाहू शकता तुम्ही. असे दोन्ही पॅकिंग करायची, नंतर हे दोन कानं त्याला चिपकून द्यायची, इकडून आणि तिकडून. आजूबाजूचे जे किनारे आहेत ना त्याला पण मस्त असे दाबून घ्या, काही मसाला बाहेर निघत नाही काही नाही तेलामध्ये सोडल्यानंतर. आणि मस्त असे खस्ता बनतात आपले हे फ्लावर. आणि मसाला खूप चांगला राहते याच्यामध्ये, तर आपल्याला हे वरची जी पापडी आहे ते चांगली टेस्टी लागते खायला. बसलेल्या समोस्यात काही मजा राहत नाही. मी असे सर्व तुम्हाला करून दाखवतो फटाफट. हे बघा, मी सर्व केले टाईम वेस्ट न करता. मस्त असे फ्लॉवर आपले एकदम डिझाईनसारखे झालेले. असेच मोमोज पण आपण बनवू शकतो. मोमोजची रेसिपी टाकणार आहे मी. हे बघा, तर चला आता फ्राय पण करून घेऊ फटाफट फटाफट. मी गॅसवर ठेवलेली आहे कढई, ऑइल पण ॲड केलेलं आहे. उत्तळ याची माझी कढई आहे, त्याच्यामुळे मस्त असे शेकले जातात फ्लॉवर. बसलेल्या समोस्याला मस्त अशी खोल कढई लागते, तेल पण खूप लागते, त्याच्यामुळं मला तर जीवावरच येते ते करायचं. हे बघा, तरी टाकणार मी ते रेसिपी तुमच्यासाठी. तर माझ्या ह्याच्यात पाच सहा असे समोसे मस्त बसतात आणि तीन मिनिट द्यायचे आहे एकाच साईडला आपल्याला फटाफट, आणि तीन मिनिट उलटी.
एका बाजूला आपल्याला तीन मिनिट द्यायचे आहे, दुसऱ्या बाजूला तीन मिनिट द्यायचे आहे. असे सहा मिनिट लागतात एकच बॅचेसला. पाहू शकता तुम्ही मस्त असे वरून एकदम खस्ता झालेले आहे आपले फ्लावर. अंदर आपले जे स्टफिंग आहे एकदम मस्त असे सॉफ्ट आहेत. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सर्व फ्लावर बनवा आणि स्टेप बाय स्टेप बनवा मस्त परफेक्ट. तेलामध्ये तुम्हाला दिसत असेल की कोणतेही फ्लावर आपले याच्यामधून निघून बाहेर नाही गेलेले आहे. परफेक्ट आपले फ्लावर झालेले आहेत तयार. बघू शकता छान असा कलर आलेला आहे. असाच तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवा आणि मी अशा पद्धतीने सर्व तुम्हाला फ्लावर फ्राय करून दाखवते. हे बघा, मी सर्व असे फ्लावर तयार केलेले आहे, किती छान दिसत आहे. याच्यासोबत मी चिंचाची चटणी ठेवलेली आहे, तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. तर चला असे स्टेप बाय स्टेप बनवा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. असे झणझणीत चमचमीत रेसिपी घेऊन येत आहे मी. तर चला मी भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये. Bye bye.